नमस्कार, मुरांबा मालिकेच्या महारविवारच्या दुसऱ्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. दुसऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, रमाची आई आणि मावशी मुकादमांचा निरोप घेतात आणि घरी जायला निघतात. तर rama आणि सीमाताई दोघंही बाळाची काळजी घेत असतात. rama ही आईंना विचारते, आई पानवड्याला घेऊ का? तर सीमाताई म्हणतात, हो घे. तर rama ही Akshay ला बोलवण्यासाठी रूममध्ये निघून येते. तर इकडे सीमाताई बाळाला घेऊन आरती वहिनीच्या फोटोसमोरच उभ्या असतात. त्यांना तर खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे rama ही Akshay ला बोलवण्यासाठी रूममध्ये आलेली असते. मात्र Akshay हा एका कोपऱ्यात बसून खूप रडत असतो. त्याला आरती वहिनीची खूप आठवण येत असते. तर rama ही Akshay ला सावरतच म्हणते, थोडं तरी खाऊन घ्या ना. तर Akshay म्हणतो, काय हे, आपली आरती वहिनी गेली आहे, हा विचारही करू शकत नाही का आपण? काय होऊन बसलंय हे? हे वय होतं का वहिनीचं? ना कधी कोणाच्या अध्यात, ना कोणाच्या मध्यात, ना कोणाला तिचा कधी त्रास. कायम या घराशी तिने जुळवून घेतलं, कायम या घरातल्या माणसांशी तिने जुळवून घेतलं. इतकी शिकलेली असूनसुद्धा तिला तिचं घर आणि संसार हेच सगळं महत्त्वाचं होतं. प्रत्येक व्यक्तीची ती किती काळजी घ्यायची ना. कधीच तिचा कोणाला त्रास नाही झाला, ना कधी कोणाशी ती भांडली. ती तर माझ्या बहिणीसारखी होती मला. ती दोघं मुलांची किती वाट बघत होती. त्यांना आयुष्यात मूल हवं होतं आणि प्रत्येक वेळी मुलासाठी आरती वहिनीने खूप त्रासही सहन केला. आज अर्थाच्या रूपाने त्यांच्या आयुष्यात हा आनंद आला, पण तोच आनंद उपभोगायला आज आरती वहिनी नाही. आज अर्थाला तिची आई नाही. हे सगळं ऐकून रमाला खूप वाईट वाटत असतं. तर rama ही Akshay ला सावरत असते आणि त्याचवेळी आनंददादा येत म्हणतात, Akshay बाहेर चल ना, अभि बघ ना कसा करतोय. म्हणून Akshay हा धावतच अभिला पाहण्यासाठी बाहेर येतो. तर दुसरीकडे रमाकांत काका अभिला सावरतच म्हणू लागतात, अरे अभि ऐकून घे ना, काय चाललंय हे तुझं? मात्र अभि काहीच ऐकून घ्यायला तयार नसतो. रमाकांत काका अभिला म्हणतात, अरे अभि बाळा बघ तरी एकदा त्या बाळाकडे, अरे तुझ्या आणि आरतीच्याच प्रेमाची निशाणी आहे ना ती. तर अभि मात्र म्हणतो, नाही मला नाही जमणार. तर सीमाताई म्हणतात, अरे अभि ये ना, असं नको बोलूस. अरे तिला आईचा तर स्पर्श नाही मिळणार, पण बाबांचा स्पर्श तर हवा आहे ना. अभि प्लीज ये ना. तर Akshay ही अभिला म्हणू लागतो, अभि जा ना, बाळ किती रडतंय बघ ना रे. Akshay अभिला समजावत म्हणतो, आज खऱ्या अर्थाने अर्थाला तुझ्या स्पर्शाची गरज आहे, तुझ्या आधाराची गरज आहे, अभि चल ना. मात्र अभि काही उठायला तयार नसतो. तर रमाकांत काका आणि Akshay अभिला सावरतच म्हणतात, अभि एकदा त्या बाळाकडे बघ, एकदा त्या बाळाला शांत कर. अभि हा अर्थाच्या पाळण्याजवळ येतो आणि अर्थाकडे पाहत म्हणू लागतो, अर्था, आरतीला खूप आवडलं होतं हे नाव, केवढी स्वप्न पाहिली होती तिने तुझ्यासोबत, पण माझ्याच बरोबर असं का होतं? ज्या ज्यावेळी माझ्या आयुष्यात चांगलं होत असताना वाईट का होतं? का माझं नेहमीच वाटोळ होत असतं? अभि अर्थाकडे पाहत म्हणू लागतो, का गेलात माझ्याशिवाय तुम्ही बाहेर? का गेली आरती तुला वाचवायला? हे सगळं ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. तर अभि पुढे म्हणू लागतो, का आलीस तू आमच्या आयुष्यात? तू जर आलीच नसतीस तर असं झालंच नसतं आणि आज आरती माझ्यासोबत असती.
तुझ्यासाठी प्रत्येक वेळा आरतीने आपला जीव पणाला लावला आणि आज तर तुझ्यासाठी तिने स्वतःचा जीव गमावला, हे मात्र मी कधीच विसरू शकत नाही आणि म्हणूनच मी तुझा बाबा नाही होऊ शकत. हे ऐकताच सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण अभिला म्हणतात, अभि तू हे काय बोलतोयस? तर Akshay अभिला म्हणतो, अभि अरे असं नको बोलूस, तुझ्या आधाराची अर्थाला खऱ्या अर्थाने गरज आहे. अभि म्हणतो, नाही मला नाही वाटत आणि मला हिला घेऊसही वाटत नाही, कारण हिच्यामुळेच तर माझी आरती आज या जगात नाही आहे. तर सर्वजण अभिला म्हणतात, अभि अरे तुझ्याशिवाय कोण आहे या बाळाला? तर रमाकांत काकांनाही खूप वाईट वाटू लागतं. ते म्हणतात, अभि बाळा अरे तान्या बाळाचा यामध्ये काय दोष आहे? तर अभि म्हणतो, मग माझ्या आरतीचा तरी काय दोष होता बाबा? तिने कधीच कोणाचं वाईट केलं नव्हतं किंवा कधीच कोणाला त्रासही दिला नाही, मग आज तिच्याच बाबतीत असं का घडावं? एवढी वर्ष ती मुलाची वाट पाहत होती आणि आज आमच्या आयुष्यात आनंद आला होता, पण या मुलीने तो आनंदही हिरावून घेतला, माझी आरती माझ्यापासून हिरावून घेतली. नाही, मी या बाळाला नाही घेऊ शकत. Akshay हा अभिला म्हणतो, अभि शांत हो, अरे बघ ना ती किती रडते आहे. सीमाताई या अर्थाला शांत करण्याचा प्रयत्न करतात, मात्र अर्था काही शांत होत नसते. तर Akshay हा अभिला म्हणतो, अभि शांत हो, अरे ती किती रडते बघ ना, एकदा एकदा तरी तिच्याकडे बघ. अभि म्हणतो, नाही मी तिच्याकडे बघू शकत नाही, कारण आज ती आहे म्हणून माझी आरती नाही. ती जर नसती तर बरं झालं असतं, कारण माझी आरती माझ्यासोबत असली असती, त्यामुळे ती माझी मुलगी नाही. तर अर्था काही शांत होत नसते आणि अभि रागानेच अर्थाकडे पाहू लागतो. तर त्याचवेळी rama ही म्हणू लागते, अभिदादा अहो तुम्ही असं का बोलता? तर अभि म्हणतो, तू तर काही बोलूच नकोस, अगं तू होतीस ना तिथे, मग तू काय करत होतीस? तू का नाही वाचवलंस माझ्या आरतीला? का या मुलीचा जीव वाचवायला गेलीस? तर हे सगळं ऐकून सीमाताई म्हणतात, अभि तू हे काय बोलतोयस, तुला कळतंय का? अभि म्हणतो, हो मला सगळं कळतं आहे. आणि अभिचं हे बोलणं ऐकून rama ला खूप वाईट वाटत असतं. अभि म्हणतो, या मुलीशी माझा काही संबंध नाही. अभि हा रागानेच रूममध्ये निघून जात असतो. तर सर्वजण अभिला थांबवण्याचा प्रयत्न करतात. तर अभि हा सर्वांसमोर हात जोडत म्हणतो, माझा या मुलीशी काही संबंध नाही आणि प्लीज कोणी या मुलीशी माझा संबंध पण जोडायला जाऊ नका. अभिला अर्थाचा खूप राग येतो म्हणून तो निघून जातो. तर रमाकांत काका अभिला समजावण्यासाठी त्याच्या मागे मागे रूममध्ये येतात. तर अभि ह्या रूममध्ये आल्यानंतर सगळ्या वस्तूंची तोडफोड करायला सुरुवात करतो. त्याला आरती वहिनी नाहीच आहे या गोष्टी काही सहनच होत नसते. तर रमाकांत काका म्हणतात, अभि तू हे काय करतोयस, प्लीज स्वतःला सावर. रमाकांत काका अभिला शांत करतात आणि अभिला म्हणतात, अभि हा काय वेडेपणा करतोयस अरे तू, अरे प्लीज शांत हो, एकदा त्या तान्या बाळाकडे बघ तरी, अरे असा वेडेपणा करून काय उपयोग आहे का? आणि हे सगळं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. बाळ तुझं आणि आरतीचंच आहे ना, तुमच्या प्रेमाची खूण आहे ती. अरे कळतंय ना रे तुला, तू किती खुश होतास ज्यावेळी तुला कळालं होतं की आरती प्रेग्नेंट आहे आणि ज्यावेळी अर्था झाली तेव्हा तिला पाहून तुला किती आनंद झाला होता रे. अरे आई वडील होण्यासारखं दुसरं सुख नाही. वडील आणि मुलीचं नातं काय असतं हे मला विचार. असं म्हणत असताना रमाकांत काकांनाही खूप रडायला येत असतं.
रमाकांत काका म्हणतात, अभि असं करू नकोस. तर अभि म्हणतो, ठीक आहे, मी त्या बाळाचा स्वीकार करायला तयार आहे, पण एका अटीवर. रमाकांत काका म्हणतात, कोणती अट? तर अभि म्हणतो, मला माझी आरती परत हवी. हे ऐकताच रमाकांत काका म्हणतात, अभि तू हे काय बोलतोयस? तुला माहिती आहे ना आरती आपली परत येऊ शकत नाही. अभि म्हणतो, मग मी त्या बाळाचा स्वीकारही करू शकत नाही. रमाकांत काका अभिची समजूत घालण्याचा प्रयत्न करतात, मात्र अभि काही समजून घ्यायला तयारच नसतो. अभि म्हणतो, नाही बाबा, मला माझी आरती हवी आहे, मला ही मुलगी नको आहे, मला माझी आरती हवी. अभिला खूप समजावण्याचा प्रयत्न करतात, मात्र अभि खूप थकून गेलेला असतो, कारण त्याला फक्त आरती हवी असते. कारण त्याच्या मनात एकच भरलेलं असतं की आरती ही फक्त या मुलीमुळेच या जगात नाही आहे. अभि हा रमाकांत काकांचंही ऐकून घ्यायला तयार नसतो. त्यानंतर तो पुन्हा एकदा सगळ्या वस्तूंची आदळआपट करायला सुरुवात करतो. रमाकांत काकांनी सगळ्या परीने समजावण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सीमाताई अर्थाला शांत करण्याचा प्रयत्न करतात, मात्र अर्था काही शांत होतच नसते आणि अर्थाची ही अवस्था पाहून रमाला खूप वाईट वाटू लागतं. rama ही सीमाताईंना विचारते, आई मी घेऊ का अर्थाला? तर सीमाताई म्हणतात, नाही नको, मी करेन तिला शांत, होईल ती शांत. सीमाताई अर्थाला शांत करण्याचे खूप प्रयत्न करतात आणि त्याचवेळी जान्हवी वहिनी तिथे आलेली असते. जान्हवी वहिनीला आनंददादा म्हणतात, अर्थाला घे. तर जान्हवी वहिनी अर्थाला घेतात आणि शांत करण्याचा प्रयत्न करतात, मात्र जान्हवी वहिनीकडे सुद्धा अर्था काही शांत होत नसते आणि हे पाहून रमाला खूप वाईट वाटतं. rama ही म्हणते, जान्हवी वहिनी मी घेऊ का बाळाला? तर जान्हवी वहिनी रमाजवळ बाळाला देतात आणि rama ही अर्थाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते आणि काही क्षणातच अर्थाही रमाच्या कुशीमध्ये शांत होते. आणि हे सगळं पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटू लागतं की एवढा वेळ अर्थाला शांत करण्याचा सगळ्यांनी प्रयत्न केलेला असतो, पण अर्था काही शांत होत नसते. मात्र रमाच्या कुशीमध्ये अर्था अगदी शांत झालेली असते. तर सीमाताई रमाला म्हणतात, रमे अगं तू बाळाला तुझ्या कुशीत घेतलं आणि बघ ना, एका क्षणात बाळ अगदी शांत झालं. तर rama ही अर्थाकडे प्रेमाने पाहू लागते आणि रमाच्या कुशीत बाळ शांत झालं म्हणून सीमाताईंनाही खूप आनंद झालेला असतो. तर rama ही आरती वहिनीच्या फोटोकडे पाहते आणि खूप रडू लागते आणि अर्थाला घेऊन आरती वहिनीच्या फोटोजवळ बसते. रमाला आरती वहिनीसोबतचे प्रत्येक क्षण आठवू लागतात की रमाने आरती वहिनींना सांगितलेलं असतं की मी या बाळाची कधीच काकू नाही तर दुसरी आई होण्याचा प्रयत्न करणार आहे, मी तिला काकू असा या शब्दाची जाणीवही करून देणार नाही. तर त्याचवेळी रमाने हेही सांगितलेलं असतं की मी अर्थाला तिची एक बेस्ट फ्रेंड म्हणूनच घेईन, कारण तिला कधीच माझ्यासोबत बोलताना अवघडल्यासारखं वाटणार नाही. हे सगळं आठवून रमाला खूप रडू येत असतं. तर सीमाताई जान्हवीला म्हणतात, बघ ना, आपण एवढा वेळ तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होतो, पण रमाच्या कुशीत जाऊन क्षणात अगदी शांत झाली. तर जान्हवी वहिनी म्हणतात, हो ना, अगदी खरं बोलताय तुम्ही आई. तर Akshay म्हणतो, तरी पण जन्मदात्या आईची उणीव. तर rama म्हणते की ती मी भरून काढेनच. तर Akshay रमाकडे पाहू लागतो. तर सर्वांनाच रमाचा अभिमान वाटू लागतो. rama ही अक्षयला म्हणते, तिला आईच्या मायेची कूस हवी आहे ना?
आणि ती ऊब, तो स्पर्श तिला माझ्या कुशीत जाणवला. जर तिला माझ्या कुशीमध्ये शांत वाटत असेल आणि तिलाच जर मला आई पण द्यायचं असेल तर? तर Akshay ह्या रमाकडे पाहू लागतो. अक्षयला हे ऐकताच धक्काच बसतो. तर rama ही अर्थाला म्हणू लागते, अर्था हो ना, अर्था तू अजिबात काळजी करू नकोस, कारण मी तुझी आई पण आहे आणि तुझी बेस्ट फ्रेंड पण आहे. आणि अर्था त्यावेळी खूप खुश होते आणि अर्थाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून सर्वजण खूप खुश होतात. rama ही प्रेमानेच अर्थाला जवळ घेते आणि अर्थाची काळजी करू लागते. ते पाहून अक्षयलाही बरं वाटत असतं आणि अर्थाही खूप खुश असते. घरातल्या सर्वांनाच अर्थाची काळजी वाटत असते आणि रमाने अर्थाची काळजी घेतलेली असते. तर त्यानंतर rama ही अर्थाचं पाळणं घेऊन आपल्या रूममध्ये आलेली असते आणि अर्थाला झोपवण्याचा प्रयत्न करत असते. ज्यावेळी अर्था झोपते त्यावेळी rama ही अर्थाला पाळण्यामध्ये ठेवते आणि अर्थाही शांत झोपलेली असते. त्याचवेळी Akshay हा रमाला म्हणू लागतो, rama तूही खूप थकली असेल ना, थोडा वेळ झोपून घे ना. rama म्हणते नाही, कारण मी जर झोपली आणि ही उठली तर, आणि एकटी असल्यानंतर ती घाबरू शकते ना, त्यापेक्षा मी तिच्याजवळच बसून राहीन. Akshay हा रमाला म्हणतो, अगं तू अशी किती वेळ बसून राहणार आहेस, त्यामुळे तुलाच त्रास होईल, त्यापेक्षा तू एक काम कर, थोडा वेळ झोप ना. rama बोलते नाही नको, मला भीती वाटते आहे. तर Akshay म्हणतो, पण अगं rama तुला आराम कधी मिळणार? तर rama म्हणते, मग मी तिला माझ्या शेजारीच घेते ना, म्हणजे तिलाही भीती वाटायला नको. असं म्हणून rama ही अर्थाला आपल्या शेजारी घेण्यासाठी जात असते. तर Akshay बोलतो नाही नको. rama म्हणते का? तर Akshay म्हणतो नाही, आपल्याला सवय नाही आहे ना, उगाच आपल्यामुळे तिला कोणता तरी त्रास व्हायचा, कारण कदाचित आपला हात वगैरे तिच्यावर पडला तर. rama बोलते नाही, असं काही होणार नाही. Akshay म्हणतो तरीसुद्धा नको. तर rama ही अक्षयकडे पाहू लागते. तर Akshay म्हणतो आपलं बाळ नाही आहे ती. हे ऐकताच रमाला धक्का बसतो. अक्षयलाही खूप वाईट वाटत असतं. मात्र या अक्षयच्या बोलण्यामुळे rama ही खूप दुखावलेली असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, rama ही सीमाताईंना म्हणते, आई मला असं वाटतं की अर्थाला आता आईची गरज आहे. तर जान्हवी वहिनी म्हणते, अगं हो, पण आरती वहिनीला तर आपण आणूच शकत नाही ना. तर rama म्हणते हो मला मान्य आहे, पण आईची उणीव तर आपण भरून काढू शकतोच ना. तर आई आजी विचारतात ती कशी? तर rama म्हणते अर्थाला आई पण देऊ. आई आजी रमाला म्हणतात आपण प्रोफेशनल हेल्थ अर्थासाठी मागवणार आहोत. तर rama बोलते आई आजी माझ्यावर एकदा विश्वास ठेवा. आई आजी म्हणतात पण तू तिचा योग्य सांभाळ नाही केलास तर? तर rama ही आई आजींना म्हणते तुम्ही म्हणाल ते करायला मी तयार आहे, पण अर्थासाठी मला हे काहीतरी करायचं आहे. हे ऐकताच आई आजी विचार करू लागतात. आता आई आजी काय निर्णय देतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.